नमस्कार मंडळी, मी Pratibha, Pratibha रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे तिळाचा लाडू. तिळाच्या लाडवाला लागणारं साहित्य, मी इथं सव्वाशे ग्राम तीळ घेतलेला आहे. शंभर ग्राम शेंगदाण्याचं कूट घेतले, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे हे. शंभर ग्राम गूळ घेतले, वेलची पावडर आणि एक चमचा तूप घेतले. मी इथं एक पॅन घेतलेला आहे, पॅन गरम करत ठेवले. आता मी इथं पांढरं तीळ घालून छान असं भाजून घेते. पांढरं तीळ छान असं भाजून घ्यायचं, असं थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत असं भाजून घ्यायचं. मी तर मंद आचेवरतीच भाजून घेतले. हे बघा, हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. पांढरं तीळ मी काढून घेतले. आता ह्याच्यामध्ये घालते तूप. तूप घालून घेतले. आता ह्याच्यामध्ये घालते गूळ. गूळ हा तुपामध्येच मेल्ट करून घ्यायचा. तर मी छान असं मेल्ट करून घेते मंद आचेवरतीच. गूळ इथं मेल्ट झालेला आहे. आता हे दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं. दोन मिनटं झाल्यानंतर मी इथं गूळ पाण्यात घालून बघते. हे मस्त असं पाक तयार झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालते शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करून घेते. पांढरं तीळ, वेलची पावडर, आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मी ते सगळं छान मिक्स करून घेतले. आता ह्याचं लाडू बांधायला घेते. मी तर तूप घेतले हाताला लावायला आणि मी इथं अनेक चमचा घेते. थोडंसं चमच्याला तूप लावून घेते. म्हटलं तर आपल्या हाताला भाजत पण नाही आहे. मी तर चमच्यामध्ये घालून असं हे करून घेते.
थोडंसं हाताला तूप लावून घेऊ. आपलं आपल्या हाताला भाजत पण नाही आहे. हे बघा, मस्त आपला लाडू तयार झालेला आहे. मी असं सगळं लाडू करून घेते. असं चमच्यान केलं की सोपं पण जातं आणि आपल्या हाताला भाजत पण नाही आहे. हे बघा, मस्त आपले तिळाचे लाडू करून तयार झालेले आहेत. तुम्ही पण असं संक्रांतीला करून पहा आणि Pratibha Recipeला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथून पुढे व्हिडिओ येतील पाहायला मिळतील. धन्यवाद.